आज बांगरवाडीकरांचे आशीर्वाद घेण्यासाठी, ग्रामदेवतेचं दर्शन घेण्यासाठी, मायबाप जनतेचं दर्शन घेण्यासाठी मी आपल्या गावात आलेली आहे. आता जसं आतकरी भाऊ जीवाच्या आकांताने बोलत होते, असे कितीतरी जीव तुमच्या ताईने वाचवले, कितीतरी घरांना आधार दिला. सगळं पाहिजे असेल तेव्हा ताई हवी असते. बिबट्याने हल्ला केला ताई, घरकुल पाहिजे ताई, बाईक पाहिजे ताई, शाळा चांगली पाहिजे ताई, अंगणवाडी पाहिजे ताई, कोणावर प्रसंग आला की ताई, मुलगी गेली आणायची ताई, कुठे भांडणं झाली पोलीस स्टेशनला जायचं ताई, महसूलमध्ये तहसील तहसीलदारांकडे तलाठी काम ऐकत नाही ताई, मग सगळीकडे ताई चालते, मग आमदारकीला ताई का चालत नाही? आणि इथून मागे तीन वेळा उभी राहिली, तिन्ही वेळेला माझा पराजय माझ्याच लोकांनी केला. विरोधकांमध्ये तेवढी ताकद नाही, परंतु आपलाच घरचा माणूस जेव्हा भेदी होतो आणि तो आपल्याबरोबर गद्दारी करतो तेव्हा ही वेळ येते. आज आतकरी भावानी सहा साली केलेल्या उपकाराची जाण ठेवून आज त्यांनी ज्या पद्धतीने आपलं मन मांडलं, ज्या पद्धतीने आपल्या बहिणीची कहाणी सांगितली, भावाची कहाणी सांगितली, असे कितीतरी कुटुंबांना आधार देणारी ही आशाताई आज उभी आहे चौथ्यांदा. कारण पुणे जिल्ह्यात एकही महिलेला कोणत्याच पक्षाने तिकीट दिलेलं नाहीये आणि म्हणून तुमची ताई स्वाभिमानासाठी या ठिकाणी महिलांचा सन्मान जपण्यासाठी उभी आहे. एक महिला लाडक्या बहिणींना माझं सांगणं आहे की त्यांनी ही काळजी घेऊन की आपल्या ताईला एकदाच, मी पुन्हा पुन्हा आमदार करा म्हणून सांगायला तुमच्याकडे येणार नाही, पण एकदा ही संधी देऊन बघा. विरोधात बसून जर मी सगळ्यांना मदत करू शकते तर मी सत्तेत आलेले हे जुन्नर तालुक्याचं नक्कीच कायापालट करून चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सगळ्यांना, शेतकऱ्यांना, माझ्या माता भगिनींना, मुलांना न्याय देऊ शकते. आणि माझ्या पाहिलेलं स्वप्न की या विधानसभेमध्येही जिजाऊची लेकी सावित्रीची लेक गेली तर सर्वसामान्यांना न्याय मिळेल. आणि म्हणून मी आता नेत्यांच्या मनावर नाही, नेत्यांच्या जीवावर नाही, तर तुमच्या जीवावर ही लढाई लढते आहे. आणि तुम्ही मला साथ देणार आहे की नाही तेवढं सांगा. तुम्ही मला आमदार करणार आहे की नाही? मग जोरदार टाळ्या वाजवा बघू.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
विजयी भव. गगन कहे.